परवा कट्ट्यावर गप्पा मारताना डॉक्टर म्हणाला, बायकोनी किटी पार्टीसाठी चमचमीत मेनू असलेले कॅफे आणि चवदार शाकाहारी रेस्टॉरंट शोधायला लावले. त्याला म्हणलं, एवढंच ना, चल तुला एक नवीन स्पॉट दाखवतो. आणि आम्ही आलो भिगवण रोडच्या होंडा शोरूम पाठीमागे असलेल्या अर्बन ठेका प्युअर व्हेज कॅफे आणि रेस्टॉरंटला. तिथे पोहोचल्यावर आत जाऊन बसून मेनू कार्ड मधील त्यांच्या सर्व फॅन्सी पदार्थांची ऑर्डर देऊन टाकली. टेस्टिंगसाठी मी मागवलेल्या कॉर्न चीज कटलेटचा आस्वाद घेईपर्यंत तिकडे डॉक्टरने कॉर्न चीज नगेटचा फडशा पाडला होता. चाटमध्ये पहिल्यांदाच पाहिलेल्या पिझ्झा बास्केटला टोमॅटो केचपचा टिळा लावून त्याचे दोन घास घेईपर्यंत डॉक्टरने पोटॅटो स्टफिंग असलेला डोसा सिगार मागून त्याचा आनंद घेईपर्यंत अचानक बंडाशेट टपकले. मला सोडून कस काय आला याचा डॉक्टरला त्यांनी जाब विचारेपर्यंत डॉक्टरने त्यांना ओरिजिनल पनीर टिक्का मसाला मागून त्यांची समजूत काढली. या सगळ्या गडबडीत मी मात्र शाही चाट मागून शेवटपर्यंत चमचमीत पदार्थांवर आपला फोकस कायम ठेवला. हॉटेलचं नाव ठेका आणि अजून बाटली दिसली नाही असं म्हणेपर्यंत बकेटमध्ये बसून यांचा स्पेशल पान पॉईंट आला आणि या पान फ्लेवरने तृप्त होऊन आम्ही आजचा समारोप केला. चाट आयटमसाठी प्रसिद्ध उत्तम प्युअर व्हेज जेवणासाठी दहा पासून शंभर लोकांपर्यंतच्या डोहाळे जेवण, वाढदिवस, किटी पार्टी अशा कार्यक्रमांसाठी प्रशस्त हॉल तसेच फॅमिली कॉटेजने सज्ज असलेल्या भिगवण रोडच्या होंडा शोरूम पासून अगदी पन्नास मीटर आत असलेल्या या अर्बन ठेक्यामध्ये नवरात्रीची स्पेशल ऑफर सुरू आहे. या व्हिडिओला लाईक करून कमेंट करणाऱ्या प्रत्येकास हॉटेलमध्ये आल्यावर पंधरा टक्के डिस्काउंट आणि त्यातील पाच भाग्यवान विजेत्यांना मिळणार आहेत तीन ऑक्टोबरला चिरा गार्डन मध्ये होणाऱ्या दांडियाचे फ्री पासेस, जिथे अनुश्री माने हजेरी लावणार आहेत. त्यामुळे पटकन कमेंट करून डिस्काउंट आणि पासेस मिळवा आणि अशाच भन्नाट ऑफरसाठी फॉलो करत राहा फूडी स्वॅगरला.